आणि ह्या साईडला गणपती बाप्पांची.
Audio Jungle.
मी Rushi Shigawan पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आपल्या youTube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चालू प्रबलगडला. तर प्रबलगडला कसं यायचं हे तुम्हाला आपल्या मी व्हिडिओमधून सांगणार आहे. तर बेस्ट विलेज आहे ठाकूरवाडी. तर तुम्हाला ठाकूरवाडीला कसं यायचं मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही स्वतःच्या खाजगी वाहनाने आलात तर तुम्ही लोकेशनवरती इकडे येऊ शकता. आणि जर तुम्ही ट्रान्सपोर्टने जर तुम्हाला येत असेल तर पनवेल रेल्वे स्टेशनला उतरून तुम्हाला तिथून रिक्षा किंवा टॅक्सी भेटेलच. तर ते पर पर्सन I think 100 rupees घेतात. तर तुम्ही इकडे आल्याच्यानंतर तुम्हाला बहुतेक इथे प्रायव्हेट जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन आलात तर ते पार्किंगसाठी खूप जागा आहे इथे तुम्ही बघता. आणि नाश्ता करण्यासाठी पण एकदम खूप आहे, म्हणजे नाश्ता वगैरे करू शकता तुम्ही वगैरे. आणि चांगल्या प्रकारे आताच आम्ही नाश्ता वगैरे केला होता. तर चला मग आपल्या आता ट्रॅकिंगला सुरुवात करूया आणि किती वेळ लागतो किती वेळ नाही हे सुद्धा आपण बघू. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि आता इथून आपण पार्किंगमधून निघालो आहे. नाश्ता वगैरे केल्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पार्किंगच्या समोरच्या साईडनेच एका पार्किंगच्या समोरच्या साईडनेच रस्ता जातो. आपला आता या रस्त्याने जायचं आहे.
जुन्या मुंबई पुणे हम रस्त्यावरून जाताना एक दुर्ग चटकन आपले लक्ष वेधून घेतो, तो म्हणजे किल्ले प्रबळगड.
ठीक आहे
पूर्वेला उल्हास नदी, पश्चिमेला गडी नदी, दक्षिणेला पातालगंगा नदी आणि कर्नाळ किल्ला, तसेच जवळच असलेला इशालगड, असा चहूबाजूनी वेढलेला हा किल्ला मुरंजन उर्फ प्रबळगड.
आता आपण वरती आलो. खालून आल्याच्यानंतर थोडा निंबू पाणी वगैरे घेतला, त्यानंतर आपण थोडं वरती आलो. तर आपण पूर्ण इकडून खालून आलो आहे, आपण त्या साईडने पूर्ण आलो आहे. आणि इथे थोडं वरती आल्याच्यानंतर तुम्हाला रिटर्न इकडे एक स्टॉल आहे, ते तुम्ही निंबू पाणी किंवा नाश्ता वगैरे करू शकता रिटर्न. तर तुम्हाला काय पाणी वगैरे घ्यायचं असेल तर इकडे एक स्टॉल आहे.
आणि ह्या स्टॉलवरती शौचालय जाण्यासाठी उत्तम सोयीसुद्धा आहे.
थोडं चालल्यानंतर आहे ना समोर असे दगडीवरती ना एक गणपती बाप्पांची मूर्ती कोरलेली आहे आणि हनुमंतरायांची मूर्ती कोरलेली आहे. मग दाखवतो मी. हे बघा इथे समोर हनुमंतरायांची मूर्ती आहे आणि ह्या साईडला गणपती बाप्पांची मूर्ती आहे. आणि इथून थोड्या पायऱ्या चालू होतात.
तो एक आपला प्रबळगड आहे. तर आपण जाणार आहोत प्रबळगडला जाणार आहोत. तर आजची ट्रेकिंग आपली प्रबळगडचे आणि जो ह्या साईडला आहे तो आपला कलावंतीन दुर्ग आहे. तर आपण कलावंतीन दुर्गला नाही जाणार, आज प्रबळगडचा आपला जायचा प्लॅन आहे. बघूया आपल्याला किती वेळ लागतो जाण्यासाठी. चला आपली ट्रॅकिंग सुरू करूया. आणि इथं तर खूप दमछाक झाले आणि सध्या आज पाऊस पण आहे, थोडा ऊनच पडला आहे, त्याच्यामुळे घामाने सगळे भिजलेत. थोडी विश्रांती घेऊ आणि आपल्याला रिटर्न ट्रेकिंगला सुरुवात करूया.
प्रबळगड व त्याच्या बाजूचा कलावंतीचा सुळका यांच्यामध्ये इंग्रजी व्ही आकाराची खाण आहे. माथेरानच्या सनसेट पॉईंटवरून दिसणार सूर्यास्त याच प्रबळगडाच्या खाचेत होतो.
कलावंतीन दुर्ग आणि प्रबळगडकडे जाण्यासाठी दोन रस्ते फुटतात. तर इथे आहे ना महालक्ष्मी हॉटेल आहे, तिथून दोन रस्ते जातात. एक ह्या साईडला म्हणजे आपल्या उजव्या साईडला जातो तो म्हणजे प्रबळगडाकडे जातो, आणि डाव्या साईडला जातो ते कलावंती दुर्गाकडे जातो. तिकडे तुम्हाला नाही समजलं तर बोर्ड लावलेला आहे प्रबळगड आणि कलावंतीन दुर्ग. तर ह्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. तर रस्ता चुकण्याची जर तुम्हाला वाटलं तर गावातल्या माणसांना तुम्ही कुणाला सुद्धा विचारू शकता, ते तुम्हाला नक्कीच सांगतील. चला आपल्या आता ट्रेकिंगला सुरुवात करूया. अजून आपल्याला खूप पुढे जायचं आहे. घराच्या मागच्या साईडने सुद्धा एक रस्ता गेलाय. तर हा एक पोल आहे, लाईटीचा पोल आहे, त्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. प्रबळगडात ना एकदम दाट जंगल आहे आणि आजूबाजूला असे खूप काटे आहेत आणि रस्त्यामध्ये पण सुद्धा काटे पडलेत. तर तुम्ही घालताना ट्रेकिंग करता शूज चांगले करा. आताच तुम्हाला एकदम रिअलमध्ये दाखवतोय. हे बघा, आता मित्र चालत असताना त्याच्या शूजमध्ये बघा काटा घुसला, तो पूर्ण आरपार जातो, आरपार घुसून पूर्ण पायाला लागतो आतमध्ये. हे बघा असे काटे असतात. तर घालताना शूज एकदम चांगले घाला. आपण लांबच टाकून देऊया, पुन्हा लागला नाही पाहिजे. आणि पुढे आपण चालताना असे रस्त्यामध्ये बघा ॲरो दाखवले, रस्ता चुकू नये यासाठी. आणि साईडला असे रिबीन पण बांधलेत मध्ये मध्ये झाडांना. तर तुम्हाला या रस्ता इझी समजेल प्रबळगडला जाण्यासाठी.
गेला
हा इकडून जो आपण आता खालून आलोय जो पॅच आहे ना तो खूप असं म्हणजे पावसाळ्यामध्ये आहे ना खूप इकडे पाणी वगैरे असेल तर चढताना काय दिसणार पण ना की खाली दगड का काय एकदम. तर चढताना एकदम सांभाळून चढायला लागेल, नाही तर किंवा पाणी थोडं कमी झाल्याच्या नंतर तुम्हाला रस्ता पार करावा लागेल. तर येताना तुम्ही थोडी सावधगिरीने या. चला अजून पुढे चला बघू अजून काय काय बघायला भेटते आपल्याला.
कारण चढण्यासाठी अशा दगडी पण खूप उंच उंच आहेत. कारण आता पाणी नसताना पण आपल्याला काय समजत म्हणजे केवढ्या उंच उंच दगडी तुम्ही बघताय आणि चढताना किती दमछाक होतं.
चढ ना, चढ चढ. हा चढ.
आज ट्रॅकिंगला आलो होतो, पण एवढा तर आज पाऊस तर नाही आहे, ऊन पडल्या पूर्ण, म्हणून पूर्ण खूप दमछाक होतं आणि घामाने पूर्ण शरीर भिजलं आहे. आणि बॅगमध्ये रेनकोट पण आहे, त्याच्यामुळे बॅग खूप हेवी पण थोडी झाली आहे, कारण पाण्याच्या बॉटलसुद्धा आहेत. तसं इकडं म्हणजे रस्त्याला खूप असे स्टॉल देखील आहेत, पण संडेला I think हे कंटिन्यू स्टॉल चालू असतात. मध्ये जर तुम्ही आलात तर चालू भेटेल का नाही हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण मला पण एवढी आयडिया नाही आहे. आणि हा रस्ता पूर्ण एकदम कातल कोरलेमध्ये एकदम चालायला पण खूप दम लागतो, कारण एकदम उंच उंच दगड आहेत चालताना. तुम्हाला दाखवतो वरती थांबा. आणि अजून आपल्या वरती पूर्ण जायचं आहे. हे बघा, खूप दमलो, सगळे दमलेत, थोडे बसलेत. तर आता थोड्याच वेळामध्ये आपण आता पोचू आपण आता. तर इथे समोर एक प्रवेशद्वार आहे, तुम्हाला दाखवतो मी. का पण पडक्या अवस्थेमध्ये आहेत. हे बघा, इथे अजून किती पुढे हा अंदाज नाही आहे, बघू आता किती लांब आहे अजून. आता आपण प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आल्याच्या नंतर इथे एक पाण्याचे टाका आहे, हे पहिले टाका आहे, पहिले टाका लागतं, बघूया जाऊन. हा हे पहिले टाका आहे आणि ह्याच्यामध्ये वरतून डोंगरावरून आलेला आहे, दगडी पडले आतमध्ये. टाकाचं खूप मोठं पण आहे.
खूप असे दगडे आतमध्ये पडलेले आहेत. आणि पाणी एकदम खूप थंडगार पण आहे. आता आपण प्रवेशद्वारातून आल्याच्या नंतर हा जो इकडे रस्ता जातो तो कलावंतीन दुर्ग आहे, त्या साईडला जातो.
kalavantin दुर्ग.
म्हणजे कलावंतीन दुर्ग नाही, तिकडून कलावंतीन दुर्ग दिसतो. इकडे तिकडे तिकडून पूर्ण नजारा दिसतो, तो पण आपल्याला बघायचा आहे. आणि हा इकडे जातो, इकडे काला बुरुज आहे, तिकडे जातो. तर आपण आता काला बुरुज बघायला जाणार आहोत. नंतर आपण कलावंतीन दुर्ग बघायला जातो त्या साईडला. ठीक आहे, चला आपण इकडे जाऊया.
बामलाव जाऊन.
आतमध्ये काय टोटल असे 4 राजवाडे आहेत. त्यामध्ये पहिला राजवाडा म्हणजे तिकडून स्टार्टिंग होते आपण जातानाच, पण हा चौथा राजवाडा आहे. तिकडे समोर तुम्ही पुढे नंतर थोडंसं तुम्हाला अजून 3 राजवाडे बघायला भेटतील.
हे पहिले व्हिडिओ टाक ना.
काल्या बुरुजाकडे जात असताना एक भग्न अवस्थेत असलेले मंदिर लागते. ते कालाच्या आगीत नष्ट झालेले आहे. या ठिकाणी हिंदू देवता गणपती व अन्य देवतांच्या मूर्ती पाहायला मिळतात. तसेच भग्न शिवपिंड व नदी देखील पाहायला मिळतो. परकीय आक्रत्यांनी या मंदिराची नासधूस केलेली असावी.
आपण राजवाडा बघितल्यानंतर पुढे आल्याच्या नंतर गणेश मंदिर लागतो आणि शिव मंदिर एक आहे आतमध्ये. इकडे आपण दर्शन घेतल्याच्या नंतर इथे एक बोर्ड आहे मंदिराच्या बाहेरच. तर बघा आपल्याला काला बुरुज 1700 मीटर आहे, दरवाजा 850 मीटर आहे, बोरीची सोंड 900 मीटर आहे, तलाव 50 मीटर आहे. तर हे सुद्धा आपण आज बघणार आहोत. चला अजून आपल्या पुढं चालायचं आहे, अजून खूप काही बघायचं आहे. चला आता आपली तोपर्यंत पुढची पण ट्रेकिंग चालू करूया. चला जे मेन मेन आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. बंद कर, बंद. गणेश मंदिराच्या पुढे आल्याच्या नंतर तुम्हाला मी बोललो होतो 50 मीटर अंतरावर एक तलाव आहे. तर हा बघा इकडे पुढे खाली तलाव आहे, पण सध्या आता पाणी तर नाही आहे, पण मोठा तलाव आहे, पाणी जास्त भरलेलं असेल माझ्या मते तर. पण पाऊस नसल्यामुळे अजून पावसाचे दिवस सुरू झालेत, पण सध्या पाऊस तर नाही एवढा म्हणजे तलाव भरण्यासारखा, पण हा तलाव आहे. ठीक आहे, चला पुढे बघू. आणि ह्या जंगलामध्ये आहे ना म्हणजे पाऊस नाही, बाहेर म्हणजे असं ऊन पडलंय, पण इकडे एकदम अंधार आहे ना एवढा ह्या जंगलामध्ये. तुम्ही बघताय व्हिडिओ तुम्हाला समजतच असेल की मतलब पूर्ण एकदम दाट जंगल आहे, पूर्ण अंधेर अंधेरा दिसतोय.
तर आता मी बोरीची सोंड आहे तिकडे चाललो होतो, पण रस्ता खूप दाट आहे आणि रस्ता काय एवढा काय समजत नाही. त्याच्यामुळं मी जेवढं होतं तेवढं मी प्रयत्न करतो पुढं पुढं जायचं. जर रस्ता जर नाही समजलं तर बहुतेक आम्ही रिटर्नच येऊ. बघा एकदम रस्ता पण एकदम काही क्लिअर दिसत नाही. I think तोच रस्ता आहे का माहीत नाही, पण ट्राय तर करतो मी जाण्याचा. ओ शिट, मी घाबरलो बघ.
अरे आत्या बघ.
भवन बघ केवढा मोठा आहे.
सांग मार्ग काय दिसत नाही जाणं.
रस्ता एवढा का दिसत नाही, त्याच्यामुळे सगळे मित्र फ्रेंड्स आलेत माझे, ते सगळे बोलतात रिटर्न जाऊ, खाली रिस्क घ्यायची काही गरज नाही. चला मी रिटर्न फिरतोय. आणि इथे बघा नागाचा भवन बघा केवढा मोठा आहे. ठीक आहे, रिटर्न जायचं ट्राय करतोय. एवढं पूर्ण डुलर ह्या असे झाडं आलेत ना. एक फॅमिली होती, सांगतो ना ह्याच्यामध्ये, हां एक फॅमिली होती तर आहे ना, ते लोक ट्रेकिंगला आले होते, आमच्या पाठीमागेच होते. पण त्यांचा मुलगा ते बोलतात की आधी की त्यांच्या पुढं गेला होता, पण ते आम्हाला विचारत होते की तुम्हाला दिसलं वगैरे काय, कारण आम्ही आपण तिकडे आता गेलो होतो बघण्यासाठी, तर तिकडे आम्हाला दिसलं नाही. पण एक गोष्ट सांगतो की जो तुम्ही तुमच्या ग्रुपसोबत येता तर तुम्ही तुमच्या ग्रुपसोबतच राहा, कारण पाठीपुढे झालं तर नंतर मग कारण इकडे आल्यानंतर नेटवर्क वगैरे नसतो, त्याच्यामुळे एक जबाबदारीनेच राहा. बोलायचं एवढंच आहे की सगळ्यांनी ग्रुपसोबत येतं ग्रुपसोबतच राहा, कारण एक थोडा इकडे तिकडे मिसमॅच झाला तर त्याला शोधण्यासाठी खूप वेळ जातो. ठीक आहे, कालाबुरूला जाताना इथे ना आपल्याला एक पाण्याचं टाकं लागतं. हे पाणी पिण्यायोग्य आहे, कारण आतमध्ये मासे वगैरे पण आहेत, तर असं आणि पाणी पण एकदम स्वच्छ वाटतं, असं एकदम गडूल तर पाणी नाही आहे. आणि त्याच्या अपोजिट साईडला समोरच अजून एक छोटं टाका आहे. हे पाणी पिण्यायोग्य तर नाही, पण हे पाणी पिण्यायोग्य आहे. आणि काही घाण वगैरे एवढी पण काय असं दिसत नाही. ठीक आहे, चला अजून पुढे बघू. हे तुम्हाला मी दाखवलं होतं ना, त्याच्या अपोजिट साईडला छोटं टाका आहे, हे बघा इथे.
एवढं पण नाही, खराब तर नाही पाणी, पण ते पाणी चांगलं आहे. जे पहिले तुम्हाला टाके दाखवले नाही आता. तर आता मी बुरुजाकडे चाललो. तुम्हाला बोलवतो की आपण काला बुरुज बघायला जातोय त्या साईडला, पण तिकडे ना थोडं रिस्क आहे, त्याच्यामुळं आम्ही जाणं टाळतोय. पण वरतून तुम्हाला दाखवतो मी, जेवढं मला दिसतं तेवढं तुम्हाला मी कॅमेऱ्यामध्ये कॅच करतोय, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे खाली इथे काला बुरुज आहे. आणि इकडे जिथे मी उभा आहे तिथून पूर्ण असं खोल दरी टाईप आहे, त्याच्यामुळे जास्त रिस्क नाही घेत. मला मी मगाशी बोललो होते की कलावंतीण दुर्ग तुम्हाला पूर्ण किल्ला दाखवेन मी. तो समोर जो किल्ला दिसतो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
प्रथम इंग्रजांनी प्रबळगडाचा माथेरानसारखे थंड हवेचे ठिकाण म्हणून विकसित करण्याचा विचार केला होता. मात्र पाण्याच्या दुर्भिक्षतेमुळे तो विचार मागे पडला.
आपल्यावर त्याचा डोला असलं मग.
तर आता आपली प्रबळगडाची संपूर्ण भ्रमंती झाली आहे आणि जो प्रबळगडासमोरील kalavantin दुर्ग आहे त्याचा मी व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे. तर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर इतरांनासुद्धा नक्की शेअर करा. चला पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
इसवी सन 1665मध्ये शिवरायांचा शूर सरदार आबाजी महादेव यांनी कल्याण भिवंडीपासून चेरूल ते रायरीपर्यंतचा सारा मुलूख स्वराज्यात घेतला. तेव्हा मुरंजन छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला आणि किल्ल्याचे नाव बदलून किल्ले प्रबळगड असे ठेवण्यात आले.